लोणावळ्यामध्ये पर्यटनाला जात असाल तर ही बातमी पूर्ण बघा, कारण एकतीस ऑगस्टपर्यंत पर्यटकांना पिकनिक स्पॉटवर बंदी घालण्यात आली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटनासाठी आणि वर्षभरासाठी लोणावळ्यामध्ये नागरिक येत असतात. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी या ठिकाणी होते, त्यामुळे पर्यटकावर अनेक ठिकाणी पॉइंट्स त्याचप्रमाणे पॉइंटवर बंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर bhushi dam मात्र यातून वगळण्यात आला आहे. तर आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकतो एकविरा देवी, कार्ला लेणी आणि भाजे लेणी या ठिकाणी बंदी घालण्यात आली आहे. त्याचप्रमाणे भाजे धबधबा, लोहगड किल्ला आणि विसापूर किल्ल्यावर देखील पर्यटकांना बंदी असणार आहे. तिकोणा किल्ला, टायगर पॉइंट आणि लॉयन्स पॉइंट या ठिकाणी देखील बंदी घालण्यात आली आहे. शिवलिंग पॉइंट आणि पवना डॅमवर देखील पर्यटकांना जाता येणार नाही आहे. तर पावसामुळे वेगाने वाहणाऱ्या पाण्यामध्ये उतरणं आणि पोहणं यावर देखील बंदी घालण्यात आली आहे. धबधब्यावर पाण्याच्या प्रवाहाखाली बसण्यास देखील बंदी असणार आहे. धोकादायक वळणं, कठड्यावर सेल्फी काढण्यास देखील बंदी आहे. धबधब्याच्या परिसरामध्ये मद्यपान करण्यास देखील बंदी आहे. धबधबे, नदी परिसरामध्ये वाहनांना प्रवेश करण्यास मनाई असेल.